चलो, welcome to all. या आपल्या रायटिंग सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा मनपूर्वक स्वागत. प्रश्न बघा काय होता आजचा आपला प्रश्न हा होता की वृद्ध लोकांच्या वाढीमुळे निर्माण होणाऱ्या Silver Economy संकल्पनेचा अर्थ स्पष्ट करा. भारतात या अर्थव्यवस्थेचा प्रभावीपणे विकास कसा साधता येईल. म्हणजे इथं तुम्हाला Silver Economy ही कन्सेप्ट माहीत असणं गरजेची होती. तुमच्या माहितीसाठी 2023च्या UPSC मेन्समध्ये GS3मध्ये तुम्हाला प्रश्न विचारला होता, केअर इकॉनॉमी आणि मॉनिटाईज इकॉनॉमी या दोनमधला फरक सांगा. तर त्या धर्तीवर आपण त्या PYQवर हा प्रश्न हा क्रिएट केलेला आहे. Explain the concept of silver economy emerging due to the increasing elderly population. How can this economy be effectively develop in India? म्हणजे यामध्ये बेसिकली लक्षात ठेवायचं, हा प्रश्न हाताळत असताना या प्रश्नाची डिमांड काय माहिती आहे का? पहिली डिमांड आहे की तुम्हाला ज्याला आपण Silver Economy म्हणतो, ही Silver Economy तुम्हाला कन्सेप्ट माहीत असणं गरजेचे आहे. पॉईंट नंबर 1, बरोबर. आता नंबर 2, याचं इंट्रो देत असताना Silver Economy यानंच तुम्हाला इंट्रो हे द्यावं लागेल. Silver Economy म्हणजे अशी अर्थव्यवस्था की जी ज्येष्ठ लोकांचे उपकरणे, सेवा, उत्पादन, त्यांची काळजी याच्याशी संबंधित आहे. भारतामध्ये मग थोडा आकडा द्यावा लागेल तुम्हाला, म्हणजे थोडं नंबर्स द्यावं लागेल की 2011च्या जनगणनेनुसार जवळपास 9% लोकसंख्या ही ज्येष्ठांची लोकसंख्या आहे आणि 2030मध्ये ती संख्या अजून वाढण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांच्यासाठी लागणारे उपकरणे, उत्पादने, सेवा या संदर्भात एक नवीन क्षेत्र किंवा रोजगार म्हणून आपण या क्षेत्राकडे बघत आहोत, असं तुमचं मेन बॉडी असणं गरजेचं आहे. म्हणजे बेसिकली बघा यामध्ये आपण काय केलेलं आहे, यामध्ये ओके Silver Economy म्हणजे काय हे तुमचं हे असेल. त्यानंतर इथं उदाहरणं द्यायची तुम्हाला, म्हणजे कशा प्रकारचं काय आहे तर हे सगळं. त्यानंतर एक मी पुन्हा सांगतो, चांगलं अँसर जर लिहायचं असेल तर तुमच्याकडे एक मजबूत फॅक्ट्स असणं गरजेचे आहे बरं का. ते सर्वात सुंदर त्याला काय म्हणतात की अँसर म्हणजे मानण्यात येते किंवा सर्वात सुंदर ते अँसर म्हणजे आहे, बरोबर. त्यानंतर बघा सिल्वर इकॉनॉमीचा विकास कसा साधता येईल, जो आपल्या प्रश्नाचा दुसरा भाग आहे. हे बघा, how can the economy effectively develop in India. तर त्यासाठी बघा पहिला उपाय आपण काय सांगितला, आरोग्य व देखभाल सेवा बळकट करणे. साहजिक आहे ती बळकट जर केली तर ज्येष्ठांना पण सुविधा होईल आणि त्यामधून रोजगार पण निर्माण होईल.
विमा आणि वित्तीय सुरक्षा वाढवणे. ओके, ज्यामुळे काय होईल की वरिष्ठ नागरिकांना विमा योजना सुलभ होईल, पेन्शन डिजिटलायझेशन आणि वित्तीय साक्षरता मोहीम, निवास सुविधा, वृद्ध मैत्री शहरे, सिनियर फ्रेंडली सिटीज. त्यानंतर कौशल्य विकास आणि रोजगार, म्हणजे जे ज्येष्ठ लोक आहे ज्यांना रोजगार करण्याची इच्छा आहे किंवा जे रोजगार करण्यासाठी सक्षम आहे त्यांच्यासाठी फ्लेक्झिबल जॉब आणि नॉलेज बेस्ड वर्कच्या सुविधा उपलब्ध करून देणे. टेक्नॉलॉजीचा वापर करणे की ज्याच्या सहाय्यानं त्याला काय म्हणतात की ते आपली हालचाल किंवा बाकी गोष्टी या करू शकेल आणि नवीन स्टार्टअपला काय देणे, प्रोत्साहन देणे. आणि त्यानंतर लास्टमध्ये एक काय, एक त्याचं कन्क्लुजन की बाबा की भविष्यामध्ये म्हणजे भारतासारख्या देशाला ही एक महत्त्वाची आर्थिक संधी आहे. याचं कारण की 2030 नंतर भारताचा फर्टिलिटी रेट हा कमी होत आहे आणि तेव्हा ज्येष्ठांची संख्या वाढत आहे, तेव्हा त्याला समस्या न समजता जर आपण संधी समजलो तर नक्कीच आपण एक नवीन क्षेत्र अर्थव्यवस्थेमध्ये तयार करू शकू. तर या प्रकारे त्याला काय म्हणतात की तुमचं उत्तर असणं हे गरजेचं आहे. मी पुन्हा सांगतो तुम्हाला, चांगलं उत्तर लिहिण्यासाठी पहिल्यांदा तुमची कन्सेप्टवर पकड असणं अत्यंत गरजेची आहे. चला ठीक आहे परत, ओके.